द्यायचं असेल तर चांगलं द्या, नाही तर देत बसा टपर टुपर.
ते काय आपल्या हाती आहे काय? ज्याले जे द्यायचं आहे ते लोक देतील. आता आपण काय त्याला सांगणार आहे? ते अंधन गिंधन काही देऊ नका हो ना, लागन तर सगळेजण मिळून पैसे देऊन द्या, मग पाहू आपण काय करायचं तर.
आहा, पैसे गिसे काही नाही. लोक पाच हजाराच्या वरती कोणी देत नाही.
आता काय करतो बाई, महागाई किती वाढली, सोन्याला पैसा अलग लागला आणि आता हे अंधन घेतो म्हटलं तरी दोन तीन लाख रुपये जाते. एवढा पैसा कुठून आणणार आहे? पंचावन्न हजारात घेऊन जा सगळं अंधन.
पंचावन्न हजारात अं, खरंच सगळंच येऊ राहिलं ना?
शंभर टक्के सगळं देऊ तुम्हाला.
सगळं म्हणजे काय काय?
एल ई डी शोकेस, कपाट आहे, बेड आहे.
फाईव्ह डोअर, सहा बाय सहा असं ना?
हो, हा सोफा पाच वर्ष वॉरंटी सोबत.
हे गादी लागन पण आपल्याला.
वा वा, गादी देऊन त्यासोबत.
गादी सकट? अरे मग मजा आहे.
हो, आणि ह्या दोन पिलो बी आहे त्यासोबत. मंदिर आहे आणि टी टेबल आहे तुम्हाला.
सामान एक नंबर आहे, पण तुम्हाला खरं सांगू काय, आपल्याला घ्यायचं नाही.
अरे काहून, काय झालं?
अरे कशी गोष्ट करता, न्याचा खर्च त्या आम्ही याच्यापेक्षा जास्त येऊन जातो.
अरे पाच जिल्ह्यात डिलिव्हरी फ्री आहे तुम्हाला, फ्री.
काय गोष्ट करता?
हो.
तुम्ही जर अमरावती, वाशिम, अकोला, यवतमाळ, बुलढाणा इथून असाल तर आताच व्हिडिओ सेव्ह करा आणि या संधीचा फायदा घ्या. Guru furniture, M I D C, Akola. आणि ज्याच्या इथं लग्न असेल त्याला व्हिडिओ पाठवून द्या.